MiraRoadच्या नवानगरमधील शांती शॉपिंग सेंटरमध्ये गोळी झाडून एकाची हत्या करण्यात आली आहे. शम्स अन्सारी असं मृत व्यक्तीचं नाव असून तो शांती शॉपिंग सेंटरमध्ये काम करत होता. यावेळेस तिथे असलेल्या युसुफ नावाच्या व्यक्तीसोबत त्याचा वाद झाला आणि याच वादातून युसुफने अन्सारी याच्या डोक्यात गोळी झाडली. त्यामुळे अन्सारी याचा जागीच मृत्यू झालाय. घटनेनंतर युसुफ घटनास्थळावरून फरार झाला. या प्रकरणी नयानगर पोलीस अधिक तपास करतायत.
MiraRoad railway स्टेशनच्या बाहेर शांती शॉपिंग सेंटर या ठिकाणी यातील मयत बसलेला असताना एक अज्ञात आरोपीने येऊन मयतावर गोळी मारलेली आहे आणि त्यात त्याचा मृत्यू झालेला आहे. यामध्ये मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येत आहे आणि पुढील तपास सुरू आहे. याबाबत आता सखोल तपास सुरू आहे. नक्की कुणी मर्डर केलेला आहे आणि कुठल्या कारणासाठी केलेला आहे. प्रथमदर्शनी एक गोळी मारल्याचे दिसतंय, डोक्याला लागलेले आहे. तपास सुरू आहे. लवकरच आरोपी अटक होईल.